हिंदूंचे एकता गीत. भारत मातेचे पुत्ररत्न वीर सावरकर आपल्या हिंदुत्व या ग्रंथात लिहितात, आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभूः पुण्यभूश्चैव सवै हिंदुरीति स्मृतः. सिंधू नदीपासून हिंदी महासागरापर्यंत पसरलेल्या भारतभूमीला जो आपली पितृभूमी आणि पुण्यभूमी मानतो तो हिंदू होय. हिंदू धर्माबद्दलचा व्यापक आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन आपल्याला हिंदू एकता गीतात पण दिसतो. एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सदतीस या कालखंडात सावरकरांना रत्नागिरी येथे स्थानबद्ध करण्यात आलं होतं. याच काळाचा सदुपयोग करीत त्यांनी समाज सुधारणेचं कार्य केलं, तसेच विपुल ग्रंथसंपदा निर्माण केली. जातीभेदातला फोलपणा आणि एकीचं महत्त्व सांगणारी वेगवेगळी पदं त्यांनी रचली. यातीलच एक पद म्हणजे हिंदू एकता गीत होय. या गीताच्या सुरुवातीलाच ते म्हणतात, तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू. म्हणजे सुरुवातच बघा कशी सर्वांना सामावून घेणारी आहे. आणि पहिलं कडवं तर हिंदूंची खरी ओळख सांगणार आहे. हिंदू समाज किती जातींनी विभागलेला असला तरी मुळात आपण एकच आहोत, आपली आई सुद्धा एकच आहे. दुसऱ्या कडव्यात सुद्धा समानतेचा धागा आणखी पुढे नेला आहे. ते म्हणतात की आपण ज्या देशावर प्रेम करतो तो देश एकच आहे आणि आपली दैवत सुद्धा एकच आहे. हे नुसतं लिहून ते थांबले नाहीत, तर त्यांनी या गीताला मूर्त रूप देत समाज सुधारणेचं कार्य धडाक्यानं हाती घेतलं. अस सार्वजनिक सहभोजनाचे कार्यक्रम चालू केले. अस्पृश्यांच्या मुंजी लावून त्यांना गायत्री मंत्र शिकवला. बहुजन समाजाच्या वस्तीत जाऊन सर्व हिंदूंनी भजन करण्याचा उपक्रम त्यांनी चालू केला. या सर्व कार्यात त्यांच्या पत्नी यमुनाबाई यांचा सुद्धा सक्रिय सहभाग होता. त्यांनी अस्पृश्य स्त्रियांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केले होते. यानंतर सा सावरकरांनी रत्नागिरी येथील पुरातन विठ्ठल मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा म्हणून लढा दिला होता. त्यामुळेच एकोणीसशे एकोणतीस साली बहुजन समाजाच्या नागरिकांना मंदिराच्या सभामंडपापर्यंत प्रवेश मिळाला होता. यानंतर सावरकरांनी सामाजिक समतेसाठी स्वतंत्र मंदिर बांधण्याचं ठरवलं. त्यातूनच उभं राहिलं पतित पावन मंदिर. हे मंदिर त्यांनी सर्व जातींच्या लोकांसाठी खुलं केलं. एकता गीताच्या पुढच्या कडव्यात ते म्हणतात, उभयांनी दोष उभयांचे खोडावे. म्हणजेच तथाकथित उच्च जाती आणि अस्पृश्य या दोघांनी एकमेकांचे दोष विसरून प्रेमाने नवीन सामाजिक नातेसंबंध निर्माण करावा. यातूनच सावरकरांची भूतकाळ धरून न ठेवता भविष्य घडवण्याची भूमिका स्पष्ट होते. आज जरी कायदेशीररित्या जातीभेद अस्तित्वात नसला तरी समाजात फूट पाडण्याचे प्रकार होतच असतात. यावेळी सावरकरांचं अंतिम ध्येय आठवून आपण आपलं मनोबल वाढवलं पाहिजे. काय होतं सावरकरांचं अंतिम ध्येय?
ते म्हणतात की जर उद्या मला कोणी माझी जात, माझा धर्म आणि माझं राष्ट्र कुठलं असं विचारलं तर मनुष्य ही माझी जात, माणुसकी हा माझा धर्म आणि पृथ्वी हे माझं राष्ट्र हे उत्तर द्यायला मला आवडेल. पण हे जर मला साध्य करायचं असेल तर मला माझ्या घरातल्या म्हणजेच भारतभूमीवरच्या लोकांना एकत्र करण्याची गरज आहे. सावरकरांचं अंतिम ध्येय आपल्याला साध्य करायचं असेल तर सरकारी कागदपत्रांवरील जात हा रकाना नाहीसा झाला पाहिजे. नुकताच आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. आता तरी जातींवर आधारित आरक्षण नाहीसं झालं पाहिजे. सुदैवाने श्री राम मंदिर बांधून सर्व हिंदूंच्या मनात एकात्मतेचं स्फुल्लिंग जागवणारं कणखर केंद्रीय नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. त्यामुळेच येत्या काही दशकात सावरकरांचं अंतिम ध्येय साकारण्याच्या दिशेने आपली पावलं पडू लागतील असा विश्वास दाखवीत मी भाष माझं भाषण थांबवतो. जय हिंद, वंदे मातरम.